मित्रांनो, सातत्यानं आपण म्हाडा किंवा cidco संदर्भात ज्या काही योजना जाहीर केल्या जातात ते प्रत्येक योजनेबद्दल माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की मागील काही दिवसापासून म्हाडाच्या मुंबई मंडळाने 173 दुकानांची सोडत जाहीर केलेली आहे. त्याशिवाय म्हाडाच्या पुणे मंडळाने सुद्धा जवळजवळ 79 दुकानं आणि 30 गाळे जे कार्यालयीन गाळे याची सोडत जाहीर केलेली आहे. आणि त्या पाठोपाठच सिडकोने सुद्धा नवी मुंबईतील उलवे नोडमध्ये जवळजवळ 243 दुकानांची योजना जाहीर केलेली आहे. आणि याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही योजना म्हाडा किंवा सिडकोकडून जाहीर केल्या जातात त्या वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी किंवा वेगवेगळ्या घटकासाठी असतात, जेणेकरून समाजातील प्रत्येक घटकापर्यंत त्या योजनेचा लाभ पोहोचला पाहिजे. याच्यामध्ये प्रामुख्याने दोन योजना आहेत मित्रांनो. एक घरांची योजना आहे, जी स्वस्त दरातील घरांची योजना असते, ज्याची लॉटरी काढली जाते. आणि दुसरी योजना असते जी ई ऑक्शन पद्धतीने, अर्थातच ई लिलाव पद्धतीने जे काही कमर्शियल गाळे आहेत, जे काही वाणिज्यिक शॉप्स असतात, वाणिज्यिक गाळे, त्यांची सोडत किंवा त्यांची जाहिरात काढली जाते. आता जी काही मुंबईतील आपण 173 घरांबद्दल सातत्याने माहिती पाहतोय, पुण्यातील जे काही गाळ्यांची जाहिरात आलेली आहे, 79 गाळे आणि 30 दुकानं यांची सुद्धा आपण जाहिरात पाहिलेली आहे. आता मित्रांनो, जी काही सिडकोची आजच म्हणजे सिडकोची एक नवीन जाहिरात किंवा सिडकोची एक नवीन योजना कालच त्याची अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे आणि आजपासून या योजनेचा अधिकृतरित्या शुभारंभ केला जाणार आहे. अर्थातच उलवे Bamandongari स्टेशनच्या बाहेर जो काही सिडकोचा गृहप्रकल्प आहे, जो नवीन गृहप्रकल्प आहे, ज्याचे नेमकाच जे काही देकारपत्र देण्यात आलेले आहेत, त्याच गृहप्रकल्पाच्या ठिकाणी ग्राउंड फ्लोअरला बऱ्यापैकी दुकानं उपलब्ध करून दिलेली आहेत. आणि एकूण या ठिकाणी जे काही दुकानं उपलब्ध आहेत मित्रांनो, जवळजवळ 243 दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी छोट्या मोठ्या व्यावसायिकांसाठी उपयोगी पडणार आहेत. आता जी काही सिडकोची दुकानाची योजना आली मित्रांनो, त्याची आम्ही सविस्तर माहिती घेणार आहोत. याची जी काही ई ऑक्शन लिंक आहे, ई ऑक्शन वेबसाईट आहे, ती सुद्धा आज ॲक्टिवेट होणार आहे आणि त्याची माहिती वेबसाईटवरती आज उपलब्ध केली जाणार आहे. ती माहिती उपलब्ध झाल्यानंतर, जे माहिती पुस्तिका उपलब्ध झाल्याच्यानंतर आपण त्या जे काही दुकान आहेत त्याच्या संदर्भातला सविस्तर तपशील पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं, जी काही उलवे नोड्समध्ये अतिशय म्हणजे उलवे स्टेशनच्या बाहेर लागूनच Bamandongari स्टेशन जे काय आहे त्याला लागूनच ही नवीन कॉलनी आहे, म्हणजे नवी कोरी कॉलनी असल्यामुळे त्या ठिकाणची दुकानं सुद्धा एकदम चांगल्यापैकी चांगल्या स्थितीमधील दुकान आहेत. आणि हे सगळं कन्स्ट्रक्शन मित्रांनो, जे काही L&T जे काही कंपनी आहे त्यांच्याद्वारे हे सगळं बांधकाम केलं गेलं आहे आणि म्हणून चांगल्या दर्जाची दुकानं या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत.
त्यामुळं या ठिकाणी ज्यांना ज्यांना अर्ज करायचे ते जे काही सिडकोची वेबसाईट आहे https://eauction.cidcoindia.com या वेबसाईटला जाऊन तुम्ही याच्या संदर्भात माहिती पाहू शकता. याची माहिती अद्याप उपलब्ध नाही मित्रांनो, आज दुपारपर्यंत याची माहिती उपलब्ध केली जाणार आहे आणि त्याच्यानंतर पुढील प्रोसेस सुरू केली जाणार आहे. आता यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया 14 मार्च ते 13 एप्रिलपर्यंत चालणार आहे. अर्थातच आपल्याला एक महिना मिळणार आहे यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. आणि याच्यात नेमका कार्पेट एरिया काय आहे, कोणती कोणती दुकानं कुठल्या लोकेशनला आहेत, त्यांचा एरिया, त्यांची किंमत, हे सगळं आपण पुढील भागात सविस्तररित्या पाहणार आहोत. त्याशिवाय तेथील साईट व्हिजिट करून सुद्धा आम्ही तेथील सगळी माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. आता या योजनेबद्दल मित्रांनो सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक श्री अशोकजी सिंघल यांनी काय सांगितलं ते पाहूया आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर एकंदरीत तुम्हाला समजलं असेल मित्रांनो की जी काही लॉटरी, जी काही दुकानांची योजना आलेली आहे ती ई ऑक्शन अर्थातच बोली पद्धतीने ही दुकानं विकली जाणार आहेत. अर्थातच जो अर्जदार जास्त बोली लावेल त्याच अर्जदाराला ती दुकानं वितरित केली जाणार आहेत. आता बेस कॉस्ट काय आहे याच्या संदर्भात कुठलंच भाष्य करण्यात आलेलं नाही आहे. बेस कॉस्ट संदर्भात आपल्याला जे काही माहिती आहे ती थोड्या वेळात समजणार आहे, दुपारपर्यंत सगळी माहिती समजेल आणि त्याच्यानंतर दुसऱ्या भागात आपण जे काही डिटेल्स आहेत ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी जे काही लोकेशन सांगितले मित्रांनो, Bamandongari हा आता एक हॉट डेस्टिनेशन होत चाललेला आहे, कारण जे काही नेरूळ उरण जी काही रेल्वे सेवा सुरू झालेली आहे, उपनगरीय रेल्वे सेवा सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे तेथील घरांची किमती तर वाढल्याच, पण जे काही कमर्शियल प्रॉपर्टी आहेत त्याच्यासुद्धा किमती वाढत चाललेल्या आहेत. त्याशिवाय जे काही MTHL जे आहे, मुंबई ट्रान्स हार्बर लिंक जो काही रोड आहे त्याच्यामुळे सुद्धा त्याची कनेक्टिव्हिटी बऱ्यापैकी उलव्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे तेथील जे काही प्रॉपर्टीचे रेट आहेत ते सुद्धा सातत्यानं वाढत असल्यामुळं उलव्यातील प्रॉपर्टीनं मात्र पुढील काही काळामध्ये अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होणार आहे. म्हणून ज्यांना ज्यांनी या ठिकाणी अर्ज करायचे असेल त्याच्या संदर्भात सगळे डिटेल आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. लक्षात घ्या मित्रांनो, सध्या म्हाडाच्या दुकानांची योजना सुरू आहे, सध्या म्हाडाच्या भूखंडांची योजना सुरू आहे, त्याशिवाय म्हाडाच्या नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि पुणे मंडळाच्या घरांची योजना सुरू आहे, त्याशिवाय पुणे मंडळाच्या दुकानांची आणि कार्यालयांची योजना सुरू आहे, त्याशिवाय मुंबईतील भूखंडाची योजना सुद्धा सुरू आहे. अशा वेगवेगळ्या योजना सध्या सुरू आहेत मित्रांनो. आणि म्हणून आता नव्याने याच्यात भर पडली आहे आणि ती म्हणजे सिडकोच्या 243 दुकानांची. आता ही दुकानं साईजमध्ये कमी जास्त असणार आहेत, त्याच्यामुळे छोट्या मोठ्या व्यावसायिकांना ही दुकानं नक्कीच परवडतील असं कुठेतरी सिडकोतून सांगण्यात आलेलं आहे. या संदर्भात जे काही डिटेल्स आहेत आम्ही सिडकोतून घेण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यावरती पुढील भागात सविस्तर माहिती देऊ. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.